नमस्कार मैत्रिणींनो, at the rate Aarti's Kitchen twenty seven चॅनलवर आपले सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी स्वराजच्या आवडीची पावभाजी नाश्त्याला सकाळी केली होती. मस्त छान झाली होती. भरपूर बटर घालून त्याला आवडते म्हणून त्याच्या आवडीची अशी छान पावभाजी झाली होती. सगळ्यांचा व्यवस्थित नाश्ता झाला होता, कारण मला आज बाहेर जायचं होतं. मला बाहेरून यायला संध्याकाळचे सव्वा सात वाजले आणि त्याच्यानंतर मग मी जेवण बनवायला घेतले. त्यामुळं आजची थाळी अगदी स्पेशल म्हणजे खूप घाईगडबडीत बनलेली, काहीही नियोजन किंवा तयारी काहीच नव्हती. आणि अशा पद्धतीत मी कसं जेवण बनवलं तर ते तुम्ही याचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सकाळी छान पावभाजीचा नाश्ता झाल्यामुळं आम्हाला दुपारीसुद्धा आम्ही कोणी जेवलो नव्हतो. सो आता ह्या सकाळच्या नाश्त्याची पावभाजी थोडीशी उरलेली होती, तीसुद्धा स्वराजला होईलच असा विचार करून मी संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागले होते. आजचं थोडं घाईघाईतलं जेवण आहे, तर तो तुम्ही डिटेल व्हिडिओ नक्की पहा. स आम्ही काय केलं, सगळ्यात अगोदर सांबर आणि भात आणि वरती बटाटे याचा कुकर लावून घेतला होता आणि पाच मिनटात बनणारी बटाट्याची भाजी बनवायची होती मला. सो मी इथं लगेच तयारीला लागले होते. तिकडं कुकर लावून पीठ मळून घेतलं होतं आणि इकडं तेल ठेवलं कढईमध्ये आणि मोहरी टाकली, जिरे टाकली आणि अगदी पाच मिनटात ही भाजी बनते. पाहू शकता तुम्ही. आता त्याच्यामध्ये मी टोमॅटो टाकून घेतलं, कारण मसाले टाकले तर लगेच करपतील म्हणून. तेल छान तापले, आता त्याच्यामध्ये मीठ टाकलं, हळद आणि हे जे बटाटे आहेत उकडलेला, दोन बटाटे होते छोटे, थोडंसं बटाट्याला स्मॅश केलं आणि त्याच्यात टाकून दिलं आहे. आता त्याला परतूया आणि मग मी फक्त ह्याच्यात लाल तिखट टाकते, काहीही बाकी मसाले टाकू नका. हीच तुम्ही रस्सा भाजीसुद्धा बनवू शकता, थोडंसं पाणी घालून खूप छान लागते. मुलांना घाईच्या वेळेस ही भाजी बनवून ह्याच्यात जर पावभाजी मसाला टाकला ना तरी मुलं खूप आवडीने खातात, किंवा मॅगी मसालासुद्धा तुम्ही टाकू शकता. आता आपली भाजी रेडी झाली, फक्त तिला पाच मिनटं वाफ द्यायची आहे आणि सगळ्यात शेवटी कोथिंबीर टाकायची आहे. आता इकडे चवळीची भाजी मी आणली आहे. तुमच्या इकडे काय म्हणतात? आमच्या इकडे चवळी किंवा तांदूळदासुद्धा ह्या भाजीला म्हणतात. तर ती भाजी स्वच्छ मी निवडून अगोदरच ठेवलेली होती, तिला धुवून घेतली दोन तीन पाण्याने आणि मस्त त्याच्यात भरपूर सारी माती निघाली. आता पावसाळ्याच्या दिवसात व्यवस्थित भाज्या धुवून घेतल्या पाहिजे. आता इथे मी त्याच्यासाठी साधी सिंपल भाजी करणार आहे. एकदम मिरची आणि लसूण चिरून घेतलेलं आहे. लसूणसुद्धा माझा सोललेला असतो, त्यामुळे ही घाईच्या वेळेला ही कामं आपल्याला करावी लागत नाही. तेलामध्ये मिरची आणि लसूण टाकून घेतलेलं आहे. या भाजीला कांदा टाकला ना तरी खूप छान भाजी लागून जाते. नक्की ट्राय करून पहा. मी रेसिपी दाखवलेली आहे कांदा आणि लाल तिखट केलेली, त्याची लिंकसुद्धा मी तुम्हाला शेअर करेल. ही भाजीसुद्धा अगदी क्वांटिटी खूप कमी आहे, त्यामुळे शिजायलासुद्धा काही तिला वेळ लागणार नाही. चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकलं. तिकडं आपला बटाटासुद्धा शिजतो आहे आणि इकडं आपली भाजी आता मी झाकण ठेवून देते. पहा, आपला बटाटा तिकडं होत आला आहे. फक्त ही भाजी शिजेपर्यंतच बटाटा आपला शिजून रेडी होऊन जातो. मी तुम्हाला जवळून दाखवते, पहा.
तिकडं मी ती भाजी शिफ्ट केली. आता आपला बटाटा रेडी झाला आहे. त्याच्यात कोथिंबीर टाका आणि मिक्स करून लगेच बटाटा गॅसवरून बंद करा गॅस आणि ठेवून द्या. आता आमच्या आहोंना आज भाकरी खायची होती, त्यामुळे मी चपाती कॅन्सल केली आणि इकडं भाकरी करायला घेतली. दोनच भाकरी करायच्या होत्या. स्वराजला चपाती करून घेतली मी अगोदर आणि मग इथं दोन भाकरी बनवायला घेतल्या. आता भाकर करतानासुद्धा जेव्हा घाईची वेळ असते ना, तेव्हा मी पटकन पीठ मळून घेते आणि दुसरी भाकरी दुसऱ्या गॅसवर भाजत असते. अशाने ना थोडा वेळ कमी लागतो, बाकी काही नाही आहे. पण अशा छोट्या छोट्या गोष्टी प्रत्येक गृहिणी करतच असतात, त्यात काही विशेष नाही आहे. पहा आपली तिकडं हिरवी चवळीची भाजीसुद्धा शिजून होत आलेली आहे. तिला मी थोडासा गॅस बारीक करून ठेवलेला आहे. आता भाकरी पहा मी तिकडे दुसऱ्या गॅसवर भाजून घेते एक भाकरी, तोपर्यंत इथं दुसरी भाकरी होती आहे. असं नियोजन केलं ना तर थोड्या थोड्या गोष्टी होऊन जातात, पण ज्याला प्रॅक्टिस असेल त्यानेच असं करावं असं मला फ्रँकली वाटतं. आता आपली दुसरी भाकरीसुद्धा झाली. इकडे मी सांबरला पॅन ठेवलेला आहे, पातेलं, आणि तिकडे त्या भाजीत मी काय केले, एक चमचा शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे, थोडीसा चवीत बदल म्हणून. इथे तुम्ही डाळ वगैरे सुद्धा टाकू शकता. आता भाजी फक्त दोन मिनटं गॅसवर ठेवायची आहे. आता हे सगळ्यात आवडीचं सांबर आहे आमच्या इथं. बघा मी कुकरला उद्या उपवास आहे म्हणून मी बटाटे लावून घेतले खिचडीसाठी. आणि आता भात आणि वरण हे सांबर पहा अशा प्रकारे असतं. मी त्याचा डिटेल व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. आता हे सांबर खूप टेस्टी लागतं. कधी कधी फक्त सांबर भात जरी असला ना तरीसुद्धा खूपच छान पापड लो घ्यायचं आणि सांबर भात खायचा. आता मी इथं फोडणीला द्यायची याची टॅक थोडीशी वेगळी आहे आणि ह्याच्यातला जो लसूण आहे तो जास्त प्रमाणात आणि तो असा लालसर होईपर्यंत ठेवायचा आहे. ही एकच गोष्ट लक्षात ठेवा, मगच तुमचं हे सांबर छान होऊन जाणार आहे. पहा मी फोडणी देताना कुठल्या पद्धतीने दिली आहे तरच तुम्हाला ती टेस्ट येणार आहे. बऱ्याच वेळा बऱ्या साधी टे फोडणी दिली ना तर त्याला ती टेस्ट येऊन जात नाही. आता तुम्हाला किती पाणी टाकायचं तेवढं टाकून घ्या आणि मीठ टाकून घ्या. आणि आता मी त्याच्यात अगदी थोडासा गूळ टाकून घेते आहे आणि एक छोटंसं चिंचेचा तुकडा टाकून घेतलेला आहे. खूप छान लागतं. आता याच्यातच जर तुम्ही सांबर मसाला टाकला ना तर इडलीसाठी तुमचं बिना भाज्यांचं सांबर होऊन जातं. नक्की ही रेसिपी ट्राय करा. आता तिकडं आपली भाजी शिजून झालेली आहे, सांबरसुद्धा आपलं उकळलेलं, सांबरला फक्त दोन उकळी येऊ द्यायची आहे आणि लगेच मी ताट बनवायला घेणार आहे. आपण त्याच्या सगळ्यात शेवटी कोथिंबीर टाकूया की आपला सगळा स्वयंपाक रेडी झालेला आहे. आता मी जेवणाचं ताट रेडी करते. आता संपूर्ण ताट आहे ना त्याच्यामध्ये मी खोबऱ्याची चटणी दाखवली, त्याचासुद्धा डिटेल व्हिडिओ तुम्हाला लवकरच दाखवेल मी. खूप भन्नाट चटणी होते, फक्त ती चार ते पाच दिवस टिकते. तुम्हाला कशी वाटली आजची थाळी नाही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.